नमस्कार. आज बऱ्याच मंडळींना प्रश्न असा पडलाय की सोमवारचाही उपवास सोडायचा आहे आणि जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे, म्हणजे उपवासात उपवास आल्यामुळं काय करायचा हा प्रश्न पडलाय. कारण सोमवारचा उपवास हा सोडावा लागतो आणि जन्माष्टमीचा उपवास हा एकादशीसारखा म्हणजे पुढच्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे उपवासात उपवास आलाय. तर मग याच्यावरती शास्त्रकार काय सांगतात? जर तुम्ही दाते पंचांग पाहिलं तर पान क्रमांक 86 वरती त्याचा खुलासा आहे. त्यांनी असं म्हटलंय की आपण जो शिजलेला भात आहे त्या भाताचा वास घेऊन, ज्याला अवघ्राण असं म्हणतात, भाताचा वास घेऊन उपवास सुटला अशी भावना आपण करू शकतो. परंतु काही शास्त्रकारांच्या मते हे अयोग्य आहे. तर त्याच्यावरती आणखीन एक शास्त्रांनी पर्याय सांगितलाय, तो म्हणजे तुम्ही ग्लासभर पाणी घ्या, तो आपल्या तांब्याच्या पेल्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं कापूर टाका अगदी चिमूटभर आणि तुळशीचं पान टाका आणि दोन्ही हातामध्ये घेऊन मी सोमवारचा उपवास सोडत आहे आणि जन्माष्टमीचा उपवास मी पुढचा सातत्याने करत आहे असं म्हणून त्या पाणी पिऊन टाका. यानं सुद्धा तो सोमवारचा उपवास सुटेल.